लाखापर्यंतचं उत्पन्न टॅक्स फ्री,बजेटमध्ये काय स्वस्त काय महाग? संपूर्ण अर्थसंकल्प जाणून घ्या. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर करून देशाला मोठी बातमी दिली आहे. देशातील गरीब आणि मध्यमवर्गीयांना मोठी भेट दिली आहे. आयकर सवलतीमुळे मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता काम करणाऱ्या व्यक्तीच्या 12,75,000 रुपयांच्या कमाईवर कोणताही कर लागणार नाही, तर 24 लाख रुपयांपर्यंतच्या कमाईवर मोठी बचत होणार आहे. अर्थसंकल्पात ही घोषणा करण्यात आली. अर्थसंकल्पीय भाषणाच्या शेवटी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 12 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त करून देशाला मोठा दिलासा दिला आहे. 12 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त करून देशाला मोठा दिलासा दिला आहे. एवढेच नाही तर आता 24 लाख रुपयांपर्यंतच्या कमाईवरही मोठी बचत होणार आहे. केंद्रीय मंत्र्यांनी नवीन टॅक्स स्लॅबही आणला आहे. हे फक्त नवीन कर प्रणालीमध्ये राहील. केंद्रीय मंत्र्यांनी ही घोषणा करताच करदात्यांमध्ये आनंदाची लाट उसळली. केंद्रीय मंत्र्यांनी 12 लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक वेतन करात सूट दिली आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक फायदे मिळतील. पगारदार वर्गासाठी 75,000 रुपयांच्या मानक कपातीसह 12.75 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही. याशिवाय ज्येष्ठ नागरिकांना TDS आणि आयकरात सूट देण्यात आली आहे. पूर्वी नवीन कर प्रणालीअंतर्गत सामान्य लोक आणि पगारदार व्यक्तींसाठी 7 लाख आणि 7,75,000 रुपये करमुक्त होते. आता ते 12 लाख रुपये करण्यात आले असून मानक वजावटीने ते 12.75 लाख रुपये करण्यात आले आहेत. 24 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर किती बचत होणार आहे ते जाणून घ्या. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी करदात्यांवर पैशांचा वर्षाव केला आहे. अर्थमंत्र्यांनी 12 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त केले आहे. यामुळे करदात्यांच्या आयकर प्रतिवर्षी थेट 80,000 रुपयांची बचत होईल. त्याचवेळी 12 ते 16 आणि 18 लाखांपेक्षा जास्त कमाईवर 70,000 रुपयांचा नफा होईल. त्याचबरोबर 24 ते 25 लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नात 1,10,000 रुपयांपर्यंतची मोठी बचत होणार आहे. नवीन कर स्लॅब 2025-26. 0 ते 4 लाखांचे उत्पन्न 0% कर, 4 ते 8 लाखांचे उत्पन्न 5% कर, 8 ते 12 लाखांचे उत्पन्न 10% कर, 12 ते 16 लाखांचे उत्पन्न आयकर, 16 ते 20 लाखांच्या उत्पन्नावर 15% कर प्राप्तिकर, 20 ते 24 लाखांच्या उत्पन्नावर 24% कर, 24 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न 30% कर, 12 लाख रुपयांपर्यंतचा कर माफ होणार आहे. तुम्ही वर पाहिले असेल की 4 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही आयकर नाही, तर त्याहून अधिक 4 ते 8 लाख रुपयांच्या उत्पन्नावर 5% आणि 8 ते 12 लाख रुपयांच्या उत्पन्नावर 10% कर आहे. यापूर्वी सरकार आयकर कलम 87A अंतर्गत हा कर माफ करते. पूर्वीच 2.5 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त होते, ते आता 4 लाख रुपये झाले आहे. आता 4 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर ITR भरण्याची गरज नाही. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केवळ करात सूट दिली नाही तर TDSची मर्यादाही वाढवली आहे. ती वाढवून 10 लाख रुपये करण्यात आली आहे. यामुळे इन हँड पगार वाढेल. पगारातून कापलेला TDSही कमी होईल. त्याचवेळी भाड्यावरील सवलत 2.5 लाख रुपयांवरून 6 लाख रुपये करण्यात आली आहे. याशिवाय तुम्ही 4 वर्षात एकत्र ITR दाखल करू शकाल. सध्या देशात नवीन आणि जुन्या अशा दोन करप्रणाली सुरू आहेत. 72% करदात्यांनी नवीन कर प्रणाली स्वीकारली आहे. त्याचवेळी उर्वरित 28% लोकांना नवीन कर प्रणालीकडे आकर्षित करण्यासाठी सरकारने या प्रणालीमध्ये आयकर सूट दिली आहे. यामुळे नवीन आयकर पद्धतीचा अवलंब करणाऱ्यांसाठी अधिक बचत होईल. जुन्या राजवटीत ही सूट नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्थसंकल्पापूर्वीच गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी मोठे संकेत दिले होते. या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळेल, अशी अपेक्षा होती. प्रार्थना करताना पंतप्रधान मोदी म्हणाले की, देवी लक्ष्मीने गरीब आणि मध्यमवर्गीयांवर आशीर्वाद द्यावा. आपल्या कार्यकाळातील हा पहिला पूर्ण अर्थसंकल्प असल्याचं पंतप्रधान मोदींनी म्हटलं होतं. 2047मध्ये जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळून 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा भारत विकसित भारत होण्याचे आपले ध्येय साध्य करेल, असे ते म्हणाले. त्यासाठी या अर्थसंकल्पातून नवी ऊर्जा मिळणार.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.